अतिशय गजबजलेल्या ठिकाणी गणपती पेठेत असणाऱ्या कच्ची सॉल्ट सप्लायर्स हे बंद दुकान चोरट्यांनी फोडलं. दुकानात ठेवलेली सोन्याचे कॉईन रोख रकमेसह 6,43,000चा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. सदर घरफोडीची घटना ही रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी रफिक कादर कच्ची वयवर्ष 64 राहणार मूळ राजकोट गुजरात सध्या SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की रफिक कच्ची हे मूळचे गुजरात येथील असून सध्या व्यवसायानिमित्त ते SANGLI त राहतात. कच्ची येथे त्यांचे गणपती पेठेत कच्ची सॉल्ट सप्लायर्स या नावाचं दुकान आहे. शनिवारी दिनांक 28 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कच्ची हे नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले आणि यावेळी रविवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. दुकानातील ड्रॉवरमध्ये ठेवलेली 6,40,000ची रोकड, 1 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कॉईन असा एकूण 6,43,000चा मुद्देमाल चोरून पलायन केले. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कच्चे हे दुकान उघडण्यासाठी गेले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत तपासाच्या सूचना केल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.